विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे कुडाळ मतदारसंघाचे उमेदवार आमदार वैभव नाईक आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ शिवसेनेची मुलूख मैदान तोप उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभा आज वैभववाडी इथं दुपारी 3:30 वाजता तर कुडाळ इथं सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या दोन्ही सभेत सुषमा अंधारे राणेंवर काय बोलणार, दोन्ही उमेदवारांना त्यांची सभा कितपत फायद्याची ठरणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.